नमस्कार मित्रांनो, शनि अमावस्येच्या दिवशी हा प्रभावी उपाय केल्यास साडेसातीमधून सुटका झालीच म्हणून समजा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या अमावस्येला शनिदेवांची जयंती असते. शनी जयंतीला शनि अमावस्या देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला होता. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या अमावस्येला शनिदेवांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भाविक मोठ्या भक्तिभावाने शनिदेवांची पूजा करतात, तसेच व्रत देखील करतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी शनी मंदिरात जाऊन पूजा केल्यास शनिदेवांची कृपा सदैव त्यांच्या भक्तांवरती राहते. यावर्षी शनी जयंती सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर जाणून घ्या शनी जयंतीच्या दिवशी करण्याचे काही विशेष उपाय, ज्यामुळे शनिदेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील, कोणतेही संकट तुमच्यावर येणार नाही. जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू असेल तर हा प्रभावी उपाय तुमच्यासाठी सार्थक ठरू शकतो. शनी जयंतीच्या दिवशी काय करावे? शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन सूर्यपुत्र शनिदेवांना तेल आणि काळे तीळ अर्पण केले पाहिजेत. जर तुम्ही शनिदेवांना तेल आणि काळे तीळ अर्पण केलेत तर शनिदेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहतो, तुमची साडेसातीतून मुक्तता होते असे मानले जाते. शनी जयंतीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे, तसेच पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. हिंदू धर्मशास्त्रानुसार जर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावलात, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केलेत तर तुमची साडेसातीमधून मुक्तता होते असे सांगितले जाते. जर तुमच्या कुंडलीमध्ये शनीच्या साडेसातीचा दोष असेल तर तुम्ही शनी जयंतीच्या दिवशी शनी मंदिरामध्ये होम हवन करू शकता. शनी जयंतीच्या दिवशी यज्ञ केल्यास शनिदेव प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवांची भक्तिभावाने दर्शन करावे असे म्हटले जाते. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.